पौर्णिमेनंतर येणारी संकष्टी चतुर्थी आणि अमावस्यानंतर येणारी चतुर्थी विनायक चतुर्थी म्हणून ओळखली जाते. श्री गणेशाला विघ्न दूर करणारा म्हणजेच विघ्नहर्ता म्हणून ओळखलं जातं. विघ्नहर्ता म्हणजेच सर्व दुःख दूर करणारा देव. त्यामुळे त्याच्या कृपेने जीवनातील सर्व अशक्य कामे सहज पूर्ण होतात. या दिवशी उपवास करून श्री गणेशाची पूजा केल्याने आणि कथा श्रवण केल्याने मनुष्याच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात. नमस्कार, मी पूजा तुम्हा सर्वांचं स्वागत करत आहे Pooja's cornerमध्ये. तर उद्या 23 मे रोजी अंगारक विनायक चतुर्थी आहे. ज्याप्रमाणे संकष्ट चतुर्थी मंगळवारी आली असता अंगारकी म्हणून तिचे महत्त्व वाढते, तसेच विनायकी देखील मंगळवारी आली असता ती अंगारक विनायक चतुर्थी म्हणून ओळखली जाते. तर विनायकी चतुर्थीचे महत्त्व काय, त्याचबरोबर या दिवशीचे व्रत कसे करायचे याची माहिती मी आज तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. श्री गणेशाची आराधना केल्याने आपल्या जीवनातील सर्व संकटे दूर होतात, मनोकामना देखील पूर्ण होतात. तर हिंदू धर्मात कोणत्याही शुभ कार्याची सुरुवात ही आपल्या श्री गणेशाच्या पूजेनेच केली जाते. तर या दिवशी गणेशाची विधिवत पूजा केल्याने गणराज प्रसन्न होतात आणि त्यांचा आशीर्वाद आपल्याला मिळतो. म्हणूनच श्री गणेशाला प्रसन्न करण्यासाठी हे व्रत चतुर्थीला पाळले जाते. या दिवशी श्री गणेशाची पूजा केली जाते. या दिवशी गणेशाची आराधना मनोभावे केल्याने सुख, समृद्धी, ऐश्वर, वैभव, समृद्धी, बुद्धीची प्राप्ती आणि वाणीत गोडवा आणि गणेशाच्या मंत्राचा जप केल्यानेही विशेष पुण्य प्राप्त होते. मुलांशी संबंधित काही समस्या असल्यास हे चतुर्थीचे व्रत केल्यास त्या समस्या दूर होतात. तर विनायक चतुर्थीच्या दिवशी ब्रह्ममुहूर्तावरती उठून घराची स्वच्छता करायची आहे. त्यानंतर गंगाजल असल्यास पाण्याने स्नान आणि ध्यान करावे. आचमन करून व्रताचा संकल्प करावा. यानंतर आपल्याला पिवळे वस्त्र परिधान करायचं आहे आणि यानंतर पंचोपचार करून गणेशाची पूजा करून फळे, फुले व मोदकाचा नैवेद्य गणपती बाप्पांना दाखवायचा आहे. गणपतीसाठी दिवसभर आपल्याला उपवास करायचा आहे. तर आपल्या घरातील देवपूजा झाल्यानंतर इथे पहा, इथे मी एक पाट मांडलेला आहे. पाठावरती सर्वप्रथम दीप प्रज्वलित करून घ्यायचा आहे आणि त्यानंतर आपल्या घरामध्ये गणपती बाप्पांची पितळेची किंवा चांदीची जर मूर्ती असेल तर त्या मूर्तीवरती आपल्याला पाण्याने पंचामृताने अभिषेक करायचा आहे. आपल्याला जे मंत्र येत असतील त्यातली त्यात वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा हा मंत्र बोलायचा आहे किंवा श्री गणेशाय नमः, श्री गणेशाय नमः असे मुखामध्ये बोलायचं आहे. त्यानंतर हळद मिश्रित आणि चंदन मिश्रित पाण्याने आपल्याला गणपती बाप्पांना अभिषेक घालून घ्यायचा आहे. साधी आणि सोपी पूजा आहे, तुम्ही देवघरामध्ये केली तरीही चालेल. पण इथे पहा, देवघराच्या तिथेच मी बाजूला अशी पूजा तुम्हाला करून दाखवत आहे.
तर संकष्ट चतुर्थीला आपण दिवसभर उपवास करून रात्री चंद्रोदय झाल्यानंतर चंद्रदर्शन घेऊन उपवास सोडतो. परंतु विनायक चतुर्थीचे व्रत एकादशी व्रताप्रमाणे दोन्ही वेळेस उपवास करून दुसऱ्या दिवशी सोडायचं असतं असं शास्त्रात म्हटले आहे. उपवास शक्य नसेल तर गणेशाची मनोभावे पूजा अर्चना करून ओम सिद्धिविनायकाय नमः, ओम सिद्धिविनायकाय नमः असा मंत्राचा जप करून व्रतपूर्ती करायची आहे. गणपती बाप्पांचा अभिषेक झाल्यानंतर इथे मी दोन विड्याची पानं घेतलेली आहेत, त्याच्यावरती आपल्याला अक्षदांची रास घालायची आहे आणि त्याच्यावरती आपल्याला गणपती बाप्पांची स्थापना करायची आहे. आजकालच्या या धकाधकीच्या जीवनात आणि तणावात्मक वातावरणात ही व्रतं आणि त्यांचे जे आपण उपचार करतो ते मनशांती देतात. स्रोत आपण बोलतो किंवा एखादे मंत्र बोलतो तर त्यांची ताकद आपल्या भोवती, आपल्या घरामध्ये सकारात्मक वलय निर्माण करतात आणि उपवासामुळे आपल्या आरोग्याची शुद्धी होते, आपली आरोग्यशुद्धी होते. जपजापामुळे मन एकाग्र होते आणि पूजेमुळे आपल्या घरातील वातावरण हे प्रफुल्लित होत असते. तर या सगळ्यांचा सकारात्मक परिणाम आपल्या तनामनावरती आणि आपल्या घरातील वातावरणावरती होत असतो. त्यामुळे अशी व्रतवैकल्य किंवा असे उपवास, मंत्र, जप हे आपण आपल्या घरामध्ये नित्यनेमाने करावेत. तुम्हाला जास्तीचा वेळ नसेल तरी छोटीशी पूजा तुम्ही तुमच्या देवघरामध्ये नक्कीच करू शकता. आपल्या गणपती बाप्पांच्या आवडीची आपल्याला जास्वंदीचे फुलं अर्पण करायची आहे, दीप धूप दाखवायचा आहे, नैवेद्य दाखवायचा आहे. त्याचप्रमाणे दिवसभरात तुम्ही कधीही अथर्वशीर्षाचं पठण करायचं आहे आणि गणपती बाप्पांची यथासांग अशी पूजा करायची आहे. अथर्व म्हणजे ज्याचे मस्तक हलत नाही, शांत असते, संकटकाळात ही स्थिर असते, अशा गजाननाचे स्तोत्र हे आहे. तर हे स्तोत्र आपल्याला मनोभावे याचे पठण करायचं आहे. तसेच या स्तोत्राची स्पष्ट उच्चारासह 21 किंवा सहस्त्र आवर्तने आपल्याला करायची आहे. गणपती बाप्पांना 21 दुर्वा आणि 21 मोदकांचा आपल्याला नैवेद्य दाखवायचा आहे आणि त्यामुळे आपले गणपती बाप्पा आपल्यावरती नक्कीच प्रसन्न होतील. पूजेनंतर आपल्याला ध्यान करायचं आहे. गणपतीच्या मस्तकावरती दुर्वा अर्पण करायचे आहेत. असे केल्याने गणपती लवकर प्रसन्न होतात. उपवासादरम्यान एखादं फळ किंवा एखादा जल आपण ग्रहण करायचं आहे. संध्याकाळी आरतीनंतर आपल्याला फलाहार करायचा आहे. दुसऱ्या दिवशी पूजापाठ करून आपल्याला ब्राह्मणांना दान करून व्रताचे पारायण करायचं आहे. तर हे विनायक चतुर्थीचे व्रत केल्याने, चतुर्थीचे व्रत पाळल्याने विघ्न दूर होतात. गणपती बाप्पा आपल्या घरातील सर्व संकटे दूर करतात. चतुर्थीचे व्रत ठेवल्याने आपल्याला आर्थिक लाभ होतात. जीवनात शांती हवी असेल तर हे चतुर्थीचे व्रत नक्कीच करावे. चतुर्थीचे व्रत केल्याने सर्व प्रकारची मानसिक अस्वस्थता आहे ती दूर होते.
लग्नात येणारे अडथळे दूर करण्यासाठी चतुर्थीचे व्रत विधिवत करावं असं सांगितलं जातं. त्याचबरोबर मुलांशी संबंधित काही समस्या किंवा अडचणी असतील तर हे चतुर्थीचं व्रत केल्याने त्या समस्या दूर होतात. चतुर्थीच्या दिवशी श्री गणेशाला दुर्वा अर्पण करून विशेष पूजा केली जाते. असं केल्याने आपल्या कुटुंबामध्ये नक्कीच समृद्धी वाढते. कोणतीही इच्छा पूर्ण होत नसेल तर चतुर्थीचे व्रत नक्की करावे. गणपती बाप्पा आपल्या सर्व मनोकामना नक्कीच पूर्ण करतात. चतुर्थीला गणपतीच्या पूजा केल्याने आपल्या घरामध्ये सकारात्मक प्रभाव निर्माण होतो. नकारात्मकता आपल्या घरामधून निघून जाते. तर चतुर्थीचं व्रत पाळल्यामुळे आनंद आणि सौभाग्य वाढते. तर या दिवशी श्री गणेशांना न विसरता पिवळ्या फुलांची माळ आपल्याला अर्पण करायची आहे. म्हणजे तुम्ही झेंडूच्या फुलांची माळ देखील गणपती बाप्पांना अर्पण करू शकता. धूप, दीप, नैवेद्य, अक्षदा आणि त्यांचा आवडता दुर्वा अर्पण कराव्यात. यानंतर मिठाई किंवा मोदकांचा नैवेद्य दाखवावा आणि शेवटी व्रतकथा वाचून आपल्या गणपती बाप्पांची आरती करायची आहे. आणि तर विनायक चतुर्थी या व्रताच्या दिवशी करायचे उपाय म्हणजे या दिवशी सर्वांनी उपवास करावा, परंतु ज्यांना उपवास करणे शक्य नाही त्यांनी या दिवशी आपल्या कुवतीनुसार गरिबांना दान करावं. लाडू आणि गुळाचा प्रसाद गणेशाला अर्पण करून गरिबांना वाटावा. आपली मनोकामना पूर्ण करण्यासाठी विनायक चतुर्थीच्या दिवशी ओम गं गणपते नमः या मंत्राचा जप करावा आणि या मंत्राचा जप करताना गणेशाला 21 दुर्वा अर्पण कराव्यात. तर उद्या 23 मे आहे विनायक चतुर्थी आणि त्याचबरोबर अंगारक योगही आहे. तर या दिवशी गणपती बाप्पांची मनोभावे नक्कीच पूजा करावी आणि व्रत आचरण करावे. गणपती बाप्पा सर्व तुमच्या मनोकामना नक्कीच पूर्ण करतील. तर कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ मला नक्कीच कमेंट करून सांगा आणि अशा छान छान व्हिडिओजसाठी Pooja's cornerला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर बेल आयकॉनही क्लिक करा जेणेकरून तुम्हाला माझे नवनवीन व्हिडिओज असेच पाहता येतील. चला तर मग भेटूया अशाच एका छानशा व्हिडिओबरोबर. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.